श्री गणेश उत्सवाच्या काळात विसर्जन मिरवणुकीमध्ये वापरण्यात येणाऱ्या वाद्यांमध्ये प्रखर बीम लाईट व लेझर लाईट आणि गुलालचा वापर केल्याने पर्यावरणाची हानी व मानवी आरोग्यास धोका निर्माण होण्याची शक्यता असल्याने यावर निर्बंध लावावेत, असा प्रस्ताव जिल्हा पोलीस अधीक्षक विश्व पानसरे यांनी 22 सप्टेंबर रोजी जिल्हाधिकारी डॉक्टर किरण पाटील यांच्याकडे दिला होता. याची दखल घेऊन जिल्हाधिकारी डॉक्टर किरण पाटील यांनी मानवी आरोग्यास हानिकारक असणाऱ्या या लाईटाचा विसर्जन मिरवणुकीमध्ये वापर करणाऱ्यावर 15 सप्टेंबर रोजी आदेश काढून प्रतिबंध लावले आहेत. त्या अनुषंगाने आज आणि उद्या होणाऱ्या गणेश विसर्जन मिरवणुकीत अशा बीम लाईट व लेझर बीम लाईट आणि गुलालचा वापर झाल्यास कडक कारवाई करण्याचा इशारा शेगाव शहर पोलीस स्टेशनचे ठाणेदार शांतिकुमार पाटील यांनी दिला आहे. प्रखर लेझर लाईट आणि गुलाल यामुळे विसर्जन मिरवणुकीमध्ये समाविष्ट असणारे भक्तगण तसेच विसर्जन मिरवणूक पाहणाऱ्या लोकांचे डोळे दिपून दुर्घटना होण्याची शक्यता आहे व कायमस्वरूपी अंधत्व येण्याची शक्यता नाकारता येत नाही. त्यामुळे श्री गणेश विसर्जन मिरवणुकीमधील वाद्यांवर प्रखर लाईट व लेझरबाबत भारतीय नागरिक सुरक्षा संहिता 2023 प्रमाणे निर्बंध लावण्यात आले आहे.
आगामी गणेशोत्सव आणि आज असलेला ईद सण या सणांच्या पार्श्वभूमीवर माननीय जिल्हाधिकारी साहेबांनी बुलढाणा जिल्ह्यामध्ये लेझर किरण जे लाईट्स असतात त्याच्यावर बंदी घातली आहे आणि केमिकलयुक्त गुलालावर पण बंदी घातलेली आहे. तरी आपण आपली सण हे पारंपरिक पद्धतीने साजरी केली पाहिजे. शक्यतो डीजे वापरला नाही पाहिजे, त्याऐवजी ढोल ताशा वापरा, आवाज कमी ठेवा, आवाजाचे दुष्परिणाम होतात. तरी सर्व कार्यकर्त्यांना, मंडळाच्या कार्यकर्त्यांना माझी विनंती असेल की त्यांनी पारंपरिकरित्या सण साजरी करावेत की ज्यामध्ये लेझर वापरू नये आणि डीजेचा वापर टाळावा, शक्यतो आवाज कमी असावा. सर्व शांतता क्षेत्र जे आहेत त्या सायलेन्स झोनमध्ये अगोदरच पंचनामे केलेले आहेत की या ठिकाणी किती डेसिबल आवाज असावा याचे पंचनामे केलेले आहेत पंचांसह. आणि त्या सायलेन्स झोनवरती जर जास्त आवाज झाला तर त्या ठिकाणी डेसिबल मीटरने नोंद घेऊन पंचनामे करून सदर डीजेंवरती कार्यवाही केली जाईल.